एकदा राजाने ब्राह्मणाला अचानक तीन प्रश्न विचारले. ईश्वर कुठे राहतो, ईश्वर कसा मिळेल आणि ईश्वर काय करतो? अचानक हे प्रश्न ऐकून ब्राह्मण गडबडून गेला व म्हणाला, या प्रश्नांची उत्तरे मी उद्या विचार करून देतो. ब्राह्मण घरी पोहोचला तेव्हा खूप उदास होता. ती उदासी पाहून त्याच्या मुलाने विचारले असता ब्राह्मण म्हणाला, मुला, आज महाराजांनी मला एका वेळी तीन प्रश्न विचारले आहेत. त्याची उत्तरे मला सुचत नाहीत व उद्या त्याची उत्तरे द्यायची आहेत. ब्राह्मणाच्या मुलाने म्हटले, पिताजी, उद्या मला दरबारात घेऊन चला, महाराजांनी मी त्यांची उत्तरं देईन. पुत्र हट्ट बघून ब्राह्मण दुसऱ्या दिवशी त्याला दरबारात घेऊन गेला. ब्राह्मणाला पाहून महाराजांनी म्हटले, काल विचारलेल्या माझ्या प्रश्नांचे उत्तर दे. ब्राह्मण म्हणाला, महाराज, आपल्या प्रश्नांची उत्तरे माझा मुलगा देईल. महाराजांनी मुलाला पहिला प्रश्न विचारला, सांग, ईश्वर कुठे राहतो? मुलाने विनंती केली की महाराज, एक पेला दूध साखर घालून आणा. दूध आणल्यावर मुलाने विचारले, महाराज, दूध कसे आहे? महाराजांनी दूध चाखले व म्हटले, गोड आहे. परंतु महाराज, यात साखर दिसते का? महाराज म्हणाले, नाही, कारण की ती दुधात विरघळून गेली आहे. बरोबर महाराज, तसा ईश्वरसुद्धा जगात सर्व ठिकाणी आहे, पण जशी साखर दुधात विरघळली आहे तसा ईश्वर सगळीकडे चराचरात असून तो दिसत नाही. महाराज आनंदित होऊन म्हणाले, मग सांग, ईश्वर कसा मिळतो? मुलगा म्हणाला, महाराज, थोडे दही मागवाल का? महाराजांनी दही मागवले. मग ब्राह्मण पुत्र म्हणाला, महाराज, यात लोणी दिसतो का? महाराज म्हणाले, लोणी तर यात आहे, पण मंथन केल्यावरच मिळेल. ब्राह्मण पुत्र म्हणाला, महाराज, देवाचेही असेच आहे, त्यासाठी मंथन साधना तपश्चर्या करावीच लागेल. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. महाराज खुश झाले व म्हणाले, आता अंतिम प्रश्न, ईश्वर काय करतो? ब्राह्मण पुत्र म्हणाला, महाराज, यासाठी आपल्याला मला गुरु म्हणून स्वीकारावे लागेल. महाराज बोलले, ठीक आहे, तुम्ही गुरु व मी तुमचा शिष्य. पुत्र म्हणाला, महाराज, गुरु तर उच्च स्थानावर बसतात व शिष्य खाली बसतो. महाराजांनी सिंहासन खाली केले व स्वतः खाली बसले. ब्राह्मण पुत्र स्वतः सिंहासनावर बसला व म्हणाला, हे आपल्या अंतिम प्रश्नाचे उत्तर आहे. महाराज म्हणाले, म्हणजे काय, मी समजलो नाही. बालक म्हणाला, महाराज, ईश्वर हेच तर करतो. त्याने ठरविलेलं तर तो क्षणाचा राजाचा रंक आणि रंकाचा राव करतो. तुका म्हणे नोहे काय त्याकरिता चिंतावा तो आता विश्वंभरा. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भगवंत राजाचा रंक आणि रंकाचा राजा बनवतो की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.